या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
शेडगेवाडी बोगद्याजवळ पडलेल्या खड्ड्यामुळे अपघाताचा धोका वाढला. वाहनधारकातून खड्डे मुजवण्याची होत आहे मागणी. शिराळा तालुक्याच्या पश्चिम विभागातील शेडगेवाडी ते चांदोली जाणाऱ्या मुख्य मार्गावर शेडगेवाडी जवळील बोगद्याच्या दोन्ही बाजूला रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे वाहनधारक प्रवासी वर्गांना प्रवास करताना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. या पडलेल्या खड्ड्यामुळे वाहनधारकांच्यातून नाराजीचा सूर उमटत आहे. शिराळा तालुक्याच्या पश्चिम विभागात चांदोली धरण, चांदोली अभयारण्य ही पर्यटन स्थळे असल्यामुळे रोज शेकडो पर्यटक या ठिकाणी भेटी देत असतात. त्यामुळे चांदोलीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरून वाहनांची नेहमीच वर्दळ पाहावयास मिळते. तसेच प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांचीही रोज रेलचेल सुरू असते. मात्र शेडगेवाडी जवळील बोगद्यात कालव्याचे पाणी साठून राहिल्याने भर उन्हाळ्यात रस्त्याला तळ्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. त्यातच या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठे खड्डे पडलेले असल्यामुळे वाहन चालकांना वाहन चालवताना धोका निर्माण होत आहे. संबंधित विभागाने संभाव्य धोका लक्षात घेऊन या बोगद्याजवळील दोन्ही बाजूला पडलेले खड्डे मुजवून साचलेले पाणी काढावे अशी मागणी वाहनधारक तसेच प्रवासी वर्गातून होत आहे.
तो शेडगेवाडीचा जो बोगदा परिसर आहे त्या ठिकाणी कायम पाणी साचून राहिलेलं असतं. त्या ठिकाणी वाहनांची जी ये-जा आहे, जी वर्दळ आहे, त्या वर्दळीनं त्या पाण्यात इतका गढूळपणा आलेला आहे की त्या गढूळ पाण्यामुळं त्या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामध्ये पाणी राहतं साचून आणि त्या खड्ड्यातून जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांचं नियंत्रण सुटतं आहे, गाड्या इथं सुद्धा पडत आहेत आणि त्या खड्ड्यामधून जाणाऱ्या लोकांना, पाण्यामधून जाणाऱ्या लोकांना कधी कडकड साईडनं गाडी जाईल, कधी अंगावर पाणी उडेल, असं कायमस्वरूपी त्या बोगद्यात पाणी राहतं. तर हे जे पाणी आहे या पाण्यामुळं त्या ठिकाणच्या नागरिकांना, त्या ठिकाणी गाडी चालवणाऱ्या चालकांना सर्वांना त्याचा ताप होत आहे. तरी संबंधित विभागानं याकडे लक्ष देऊन ते पाणी कायमस्वरूपी काढावं यासाठी काहीतरी उपाययोजना करावी.
अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.